व्यापारी समाजाला कधीही अंतर पडू देणार नाही, विशालदादा पाटील. सांगली व्यापारी उद्योजक संवाद मेळावा. वसंतदादांनी सर्वांना एकत्र करून सांगलीचा विकास केला, त्याच वाटेवर चालण्याचा माझा प्रयत्न आहे. व्यापाऱ्यांनी वसंतदादांना नेहमीच साथ दिली आहे. व्यापाऱ्यांच्या विकासासाठी काम करण्याची माझी तयारी आहे. त्यांना कधीही अंतर पडू देणार नाही, अशी ग्वाही अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांनी दिली. सांगलीतील राजमती भवन येथे व्यापारी उद्योजक संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पाटील बोलत होते. मेळाव्याला माजी केंद्रीय मंत्री प्रतिकदादा पाटील, व्यापारी एकता असोसिएशनचे समीर शहा, आशिष शहा, मराठा उद्योजक फाउंडेशन चंद्रकांत पाटील, दीपेन देसाई, शरद शहा, चेंबरचे अध्यक्ष अमर देसाई, भारत बोत्रा, अरुण शहा, शरद शहा, माजी महापौर प्रशांत मजलेकर आदी उपस्थित होते. विशालदादा पाटील म्हणाले की सांगली हे व्यापारी शहर आहे. व्यापारी उद्योजकांना सोबत घेऊन वसंतदादांचा वारसा पुढे चालवणार आहोत. निवडणूक लढवत असताना अनेकांचे फोन आले. सांगलीच्या अस्मितेसाठी लढण्याचा सल्ला दिला. तुमच्या साऱ्यांच्या पाठबळामुळे निवडणुकीत लढण्याचे धाडस केले आहे. व्यापाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत. व्यापाऱ्यांसाठी तक्रार निवारण केंद्र असावे असे मनोगत व्यक्त केले. यावेळी व्यापारी एकताचे समीर शहा यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि त्याचा बाजारपेठेच्या बाबतीत, बिझनेस कम्युनिटीच्या बाबतीत, इंडस्ट्रीच्या बाबतीत ॲटिट्यूड कसा असावा, हे सामान्य माफक आणि न्याय मागण्या अवास्तव काही न लिहिता हे दादांनी मान्य केलंय. तर हे पत्र आणि दादांनी आपल्याला जे पत्र दिलंय की या मागण्या आम्हाला मान्य आहेत आणि मी पुरून उरीन याच्यासाठी, तर हे दोन्ही पत्र तुमच्या सगळ्यांच्या वतीनं तुमच्या साक्षीनं मी आता दादांना देतो.
आश्वासन देतो. आज मी उभारलोय म्हणून मी तुमची वेळ खातोय बोलायची, पण पुन्हा माझी कमी वेळेची बोलायची पद्धत आणि तुम्हाला जास्त बोलायला संधी ही पुढच्या काळात निश्चित येईल. तर आता लोकसभेला मी उभारलेलो आहे आणि जिल्हाभर प्रचार केला. आज हा संध्याकाळचा जो वेळ असतो शेवटचा, म्हणजे उद्या दुपारपर्यंतच प्रचार असतो. उद्याची पद्धत असते की एक प्रचार फेरी पदयात्रा, तर शेवटची सभा जी असते ती आज असते. आणि आम्ही निर्णय घेतला की शेवटची सभा आज न घेता आज सांगलीची जी ओळख आहे, ज्या लोकांमुळे ओळख आहे, त्या लोकांमध्ये आजचा दिवस, आजची रात्र तुमच्यामध्ये येऊन साजरी करावी किंवा समक्ष तुमच्यात भेटून चर्चा करावी. त्यामुळे मी महत्त्व एवढ्यासाठी देतो की प्रत्येक माझ्या मुलाखतीत किंवा मलाही लोक विचारतात, मी प्रत्येक मुलाखतीत तेच सांगतो की सांगलीची ओळख ही बाजारपेठ आहे, व्यापारी आहे. सांगलीची निर्मिती पॉलिटन आहे. प्रत्येक समाजाचे, प्रत्येक धर्माचे, प्रत्येक घटकाचे लोक ह्या ठिकाणी व्यापार करतात, गुणागोविंदाने राहतात. वसंतदादांच्या काळापासून ह्या ठिकाणी व्यापारी समाजाला आम्ही कधी अंतर पडू दिलं नाही आणि हेच वसंतदादांचं सगळ्यात मोठं शहर वाढवण्यासाठी गुण होतं. आणि प्रत्येक गोष्टीत व्यापारी समाजाने मोठं साथ ही वसंतदादांना देत गेली. दादांच्या प्रत्येक आयुष्याच्या प्रमुख मोड टर्नवर साथ ही व्यापारी समाजातनं मिळत मिळत गेली आणि त्यामुळे वसंतदादांचा सुद्धा उदय झाला. सांगलीत झाला. आमचा जन्म हा वसंतदादांचा नातू म्हणून वसंतदादांच्या पोटी वसंतदादांच्या घरात झाला. आणि माझी ही जबाबदारी आहे की वसंतदादांची लेगेसी ही पुढे नेली पाहिजे. आणि वसंतदादांची लेगेसी मला पुढे न्यायची असेल, आता माझ्यानंतर माझी मुलं करतील, आता मला मुलीच आहेत, माझ्यानंतर माझी मुली राजकारणात येतील न येतील, ते काय करतील मला आज सांगता येत नाही, त्यांना ते व्यक्ती स्वातंत्र्य मिळणार. पण वसंतदादांची लेगेसी पुढे चालवायची असेल तर ती सांगली शहराशी इंटरकनेक्टेड आहे किंवा सांगली जिल्ह्याशी कनेक्टेड आहे. आणि वसंतदादा म्हणजे सांगली जिल्हा आहे, राज्यभर देशभर समीकरणं आतापर्यंत राहिलेली आहेत. आणि म्हणून वसंतदादांचा हा जो लेगेसीचा माझा विषय आहे हा मला पुढे नेत राहायला लागणार आहे. तो नेण्यासाठी मला सांगली जिल्हा आणि शहराचे जे प्रमुख घटक आहेत आणि त्यातले तुम्ही सगळे.